जगाला शांतीचा मार्ग दाखवणारे सम्यक संबुद्ध महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्ववंदनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. तसेच सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आज गुरुपौर्णिमा आणि वर्षावासाची सुरुवात आहे. आज गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक मंगलकामना. गुरु आणि शिष्यांची परंपरा बुद्धांच्या काळापासून आहे. बुद्धांच्या काळामध्ये अश्विन पौर्णिमेला खूप महत्त्व आहे, कारण यावेळी महत्त्वाच्या तीन घटना घडलेल्या आहेत. महामायेस गर्भधारणा, बुद्धांचा 29व्या वर्षी गृहत्याग आणि धम्मचक्र प्रवर्तन. राजघराण्यातील मंडळी हा महोत्सव साजरा करीत असत. हा महोत्सव 7 दिवस साजरा करण्याची पद्धत होती. एकदा महामायेने हा महोत्सव मोठ्या थाटामाटात पुष्पमाला, सुगंधादी वस्तूंचा उपयोग करून साजरा करण्याचे ठरविले. उत्सवाच्या 7व्या दिवशी ती भल्या पहाटे उठली. सुगंधी पाण्याने तिने आंघोळ केली. दानधर्मार्थ 4 लक्ष मोहरा तिने देणगी म्हणून वाटल्या. मौल्यवान अलंकार घालून सांज शृंगार केला. आवडीच्या पदार्थांचे सेवन केले व व्रताचरण करून निद्रेसाठी कलात्मकतेने सजलेल्या शयन मंदिरात ती गेली. त्या रात्री शुद्धोधन व महामाया यांचा एकांत होऊन महामायेला गर्भसंभव झाला. पलंगावर पहुडले असताना तिला एक स्वप्न पडले की सुमेध नावाचा एक बोधिसत्व तिच्यापुढे प्रकट झाला. तिला म्हणाला, मी माझा शेवटचा जन्म पृथ्वीवर घेण्याचे ठरविले आहे. तू माझी माता होण्यास कबूल होशील का? तिने उत्तर दिले मोठ्या आनंदाने. त्याच क्षणी महामायेला जाग आली. तो जो दिवस आहे तो आषाढ पौर्णिमेचा, की ज्या दिवशी महामायेस गर्भधारणा झाली. हा अत्यंत मंगलमय असा हा पौर्णिमेचा, आषाढ पौर्णिमेचा दिवस आहे. रोहिणी नदीच्या पाण्याच्या वादातून शाक्य आणि कोलीय यांच्यामध्ये होणारा संघर्ष टाळावा यासाठी गौतमांनी प्रयत्न केला, परंतु त्या प्रयत्नाला यश न आल्यामुळे काही अटी घातल्या गेल्या आणि त्यातूनच देशत्यागाची तयारी करण्यासाठी गौतम बुद्धांनी निर्णय घेतला. आणि यावेळी भगवान बुद्ध माता गौतमी आणि शुद्धोधन यांचा निरोप घेऊन ज्यावेळी सिद्धार्थ यशोधरेच्या महालात गेला, तिला पाहून तो स्तब्ध उभा राहिला. काय बोलावे व कसे बोलावे हे त्याला सुचेनासे झाले. यशोधराने स्तब्धता भंग केली. ती म्हणाली, कपिलवस्तू येथे संघाच्या सभेत काय घडले ते सर्व मला समजले आहे. सिद्धार्थाने विचारले, यशोधरा, मला सांग, परिव्रज्या घेण्याच्या माझ्या निश्चयाबद्दल तुला काय वाटते? त्याला वाटले की ती मूर्छित होऊन पडेल, पण तसे काही झाले नाही. आपल्या भावनावर संपूर्णपणे नियंत्रण ठेवून तिने उत्तर दिले, मी आपल्या जागी असते तर आणखी दुसरे काय करू शकले असते? कोलियाविरुद्ध युद्ध करण्याच्या कामी मी निश्चितपणे भागीदारी झाली नसते. आपला निर्णय हा योग्य निर्णय आहे. माझी आपणास अनुमती आहे आणि पाठिंबाही आहे. मी सुद्धा आपल्याबरोबर परिव्रज्या घेतल्या असती. मी परिव्रज्या घेत नाही याचे एकच कारण मला राहुलचे संगोपन करायचे आहे. असे झाले नसते तर फार बरे झाले असते, पण आपण धीट आणि शूर बनून प्राप्त परिस्थितीला तोंड दिले पाहिजे. आपल्या मातापित्याविषयी व आपल्या पुत्राविषयी आपण मुळीच काळजी करू नका. माझ्या शरीरात प्राण असेपर्यंत मी त्याची देखभाल करेन. ज्या अर्थी आपल्या जवळच्या प्रियजनांना सोडून आपण परिव्राजक होत आहात, त्या अर्थी आपण एक असा नवीन जीवनमार्ग शोधून काढा की तो सखल मानवजातीला कल्याणकारी ठरेल, हीच एक केवळ माझी इच्छा आहे. याचा सिद्धार्थ गौतमावर फार मोठा प्रभाव पडला. यशोधरा किती शूर, धैर्यवान, उदात्त मनाची स्त्री आहे याची पूर्वी कधीही न आलेली प्रचिती त्याला आली. आणि अशी पत्नी लाभल्याबद्दल आपण किती भाग्यवान आहोत आणि अशा पत्नीचा व आपला वियोग कसा घडून आणला याची त्याला प्रथमच कल्पना आली. त्याने राहुलला आणण्यासाठी तिला सांगितले आणि पित्याच्या वात्सल्या दृष्टीने त्याचे त्यांच्याकडे पाहिले आणि तो निघून गेला. हा दिवस आषाढ पौर्णिमेचा होता. गुरु आणि शिष्य यांची परंपरा बुद्धांच्या काळापासून सुरू आहे. पिंपळ वृक्षाखाली वैशाखी पौर्णिमेला इसवी सन पूर्व 528ला बोधिसत्व सिद्धार्थ गौतम सम्यक संबुद्ध झाले. ज्ञानप्राप्ती करून घेतल्यावर आणि आपल्या धम्ममार्गाची रूपरेषा निश्चित केल्यावर भगवान बुद्धांच्या मनात एक प्रश्न उभा राहिला. पुढे जाऊन दुसऱ्यांना धर्मोपदेश करावा की स्वतःची व्यक्तिगत पूर्णावस्था प्राप्त करून घेण्यासाठी आपले जीवन व्यतीत करावे?
असे प्रश्न त्यांच्या मनामध्ये आले. त्याला कारण हे असंच होते, कारण बुद्धिमान आणि सामान्य माणसाला सुद्धा ते तत्व मान्य करणे व अनुकरण करणे अत्यंत कठीण आहे. ईश्वर आणि आत्मा यांच्या गुंतागुंतीतून स्वतःची सुटका करून घेणे मानवाला कठीण आहे. आत्मा अमर आहे या श्रद्धेचा त्याग करणे आणि आत्म्याला स्वतंत्र अस्तित्व नाही, तो मृत्यूनंतरही अस्तित्वात राहत नाही, हा माझा सिद्धांत मान्य करणे हे लोकांना कठीण आहे. मनुष्यजात स्वार्थरत आहे आणि त्यातच ती आनंद आणि सुख मानते. स्वार्थ सोडून सदाचाराची शिकवण मान्य करणे मनुष्य जातीला कठीण आहे. तर मी माझ्या सिद्धांताची शिकवण दिली आणि इतरांना ती समजली नाही किंवा समजल्यावरही त्याने ती मान्य केली नाही किंवा मान्य करूनही ते ती अनुसरली नाही, तर त्यांना व मलाही तो त्रास होऊन बसेल. जगापासून दूर असा एक संन्याशीच राहून माझ्या तत्त्वज्ञानाचा उपयोग स्वतःला पूर्णावस्था प्राप्त करून घेण्यासाठी का करू नये? याप्रमाणे विचार करीत असताना भगवान बुद्धांचे मन त्यांच्या तत्त्वज्ञानाची इतरांना शिकवण देण्याकडे न वळता निष्क्रियतेकडे झुकले. भगवान बुद्धांच्या मनात काय चालले आहे हे जाणून ब्रह्मसहस्पती विचार करू लागला, खरोखरच जग नष्ट होत आहे. सम्यक संबुद्ध जर निष्क्रियतेकडे झुकत असतील तर या जगावर खरोखरच विनाश ओढवेल. चिंताग्रस्त असा ब्रह्मस्पती बुद्धांच्या पुढे उभे राहून नम्रतेने हात जोडून म्हणाला, सिद्धार्थ गौतम, आपण सिद्धार्थ गौतम नसून आपण सम्यक संबुद्ध आहात. आपण जगाला अंधकारापासून मुक्त करण्याचे कसे नाकारू शकता? आपला सद्धम्म ऐकण्यावयास न मिळाल्यामुळे शुद्ध मनाच्या माणसांचा अधपतन होत आहे. पर्वत शिखरावर उभा राहणारा मनुष्य ज्याप्रमाणे आपल्या सभोवताली खाली उभे असलेल्या सर्व लोकांकडे पाहतो, त्याप्रमाणे प्रज्ञेच्या शिखरावर चढून त्या सर्वोच्च स्थानावर उभे राहून पाहणाऱ्या हे दुःखमुक्त भगवंत, दुःखाच्या सागरात ज्यांच्याकडे पाठ फिरवू नकोस. जगामध्ये दुःख आहे हे जाणून भगवान बुद्धाला पटले की हात जोडून संन्याशी म्हणून स्वस्थ बसणे आणि जगात जसे आहे तसे घडू देणे हे योग्य नाही. संन्यास निरुपयोगी असल्याचे त्यांना दिसून आले. जगापासून दूर पळून जाण्याचा प्रयत्न करणे व्यर्थ होय. संन्याशाला सुद्धा जगापासून सुटका नाही. जगापासून दूर पळून जाण्यापेक्षा जग बदलून त्याची सुधारणा करणे हेच आवश्यक आहे हे त्यांनी जाणले. आपल्या धम्माचा उपदेश करण्याचे ठरवल्यानंतर बुद्धाने स्वतःलाच विचारले की सर्वप्रथम मी धर्मोपदेश कोणाला देऊ? त्यांना आलार कालाम यांची आठवण झाली. तो विद्वान, शहाणा, बुद्धिमान व बराच शुद्धाचरणी होता. परंतु आलार कालामचा मृत्यू झाल्याचे त्यांना सांगण्यात आले. नंतर उदक रामपुतला उपदेश देण्याचा विचार आला, तोही मृत्यू पावला होता. त्यानंतर त्याने जुन्या 5 सोबत्यांचा विचार केला, ज्यांनी निरंजना नदीच्या काठी उग्र तपश्चर्या चालवली असताना ते त्यांच्या सोबत होते आणि बुद्धाने तपश्चर्येचा त्याग केल्यामुळे ते त्याला सोडून गेले होते. त्यांची नावे कौंडिन्य, वप्प, महानाम, भद्दीय आणि अश्विक. त्यांनी आपला तप काळात त्यांनी फार सेवा केली होती असा विचार बुद्धाने केला. त्यांची चौकशी केली असता ते सारनाथ येथे मृगदावयन ऋषीपतन येथे आहेत असे समजले. तथागत तत्काळ तिकडे निघाले. त्या 5 परिव्राजकाने दुरून भगवंतांना पाहिले आणि हे ढोंगी आहेत, आपण त्यांचा आदर सत्कार करायचा नाही असा विचार केला. परंतु बुद्ध जेव्हा जवळ आले तेव्हा ते 5 परिव्राजक आपल्या निश्चयापासून वागू शकले नाहीत किंवा निश्चयानुसार वागू शकले नाहीत. बुद्धांच्या व्यक्तिमत्वांचा त्यांच्यावर इतका प्रभाव पडला की ते आपल्या जागेवर उठून उभे राहिले. एकाने त्यांचे पात्र घेतले, एकाने त्यांचे चिवर सांभाळले, एकाने आसन तयार केले, एकाने त्यांचे पाय धुण्यासाठी पाणी आणले. खरोखरच हे एका अप्रिय अतिथीचे असाधारण स्वागत होते. अशा प्रकारे जे त्यांना उपहास करणार ते त्यांची पूजा करू लागले. परस्परांना अभिवादन करून कुशलक्षेम विचारल्यावर त्या 5 परिव्राजकांनी आपल्या मनातील शंका विचारून त्यांना समाधानकारक उत्तरे मिळाली. आपला मार्ग हा मध्यमार्ग आहे, जो उपभोगाचाही नाही आणि आत्मक्लेशांचाही नाही. त्यांनी 5 परिव्राजकांना आपल्या धम्माचा उपदेश दिला. तो दिवस म्हणजेच आषाढ पौर्णिमा, इसवी सन पूर्व 528.
या पौर्णिमेला धम्म उदय दिन म्हणतात. यालाच गुरुपौर्णिमा असे म्हणतात. पुढे भिक्षू संघाची स्थापना केली गेली. पुढे भिक्षूची संख्या 60 झाली आणि भिक्षू संघाची स्थापना केली. आता आपण जाणून घेऊया की वर्षावास म्हणजे काय. वर्षावास म्हणजेच वर्षा म्हणजे पावसाळा आणि वास म्हणजे वास्तव्य करणे. भिक्खूंनी 3 महिने बाहेर पावसाळ्यात बाहेर न पडता, धम्माचा प्रसार न करता एकाच ठिकाणी राहून त्याच प्रदेशाचा धम्मप्रचार करावा, यालाच वर्षावास असे म्हणतात. खऱ्या अर्थाने भगवान बुद्धांनी जो धम्म दिला तो धम्म इतर लोकांच्यापर्यंत पोहोचवावा, मानवाचे जीवन सुखकारक व्हावे यासाठी भगवान बुद्धांनी भिक्खू संघाला धम्मप्रचार आणि जो आदेश दिला तो आदेश असा आहे: चरख भिक्खवे चारिकन बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्ताय हिताय देवमनुस्सान. देसत भिक्खवे धम्म आदि कल्याणम मज्झे कल्याणम पर्यवसान कल्याणम सांत्व सज्जवन केवल परिपुण्य परिशुद्ध ब्रह्मचर्य प्रकाशित. हे भिक्खूंनो, बहुजनांच्या हितासाठी आणि सुखासाठी लोकांवर दया करण्याच्या उद्देशाने सज्जन व्यक्ती आणि मनुष्य यांच्या कल्याणाकरिता, हिताकरिता, सुखाकरिता या धम्माचा प्रचार तसेच प्रसार करा. भिक्षूंनो, ज्याचा आरंभ कल्याणकारक, मध्य कल्याणकारक व शेवट कल्याणकारक आहे अशा या धम्माचा ब्रह्मचर्य अंगीकारून धम्म उपदेश करा आणि स्वयंप्रकाशित व्हा. धम्मप्रचार करण्यासाठी भिक्खू संघ चारही ऋतूमध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार करत होते. त्यात त्यांना अनेक नैसर्गिक संकटांना तोंड द्यावयास लागत असे. अशा परिस्थितीतही ते धम्माचा प्रचार व प्रसार करत असत. त्या काळी खूप पाऊस पडत असे. पावसामुळे पायी चालणे भिक्खू संघाला अशक्य प्राय होत असे. पावसामुळे भिक्षूंना भिक्षाटनास जावयास अडचण येत असल्यामुळे कधीकधी त्यांची उपासमार होत असे. नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे अनेक भिक्खू काही काही वेळेस वाहून जात असत.
पावसाळ्यात त्यांना अनेक आजारांना सामोरे जावे लागत असत. काही वेळेस भिक्खू संघ हा शेतीच्या मार्गातून जात असत. त्यावेळी अनेक छोटी मोठी रोपटी त्यांच्या पायाखाली तुडवत असत. अनेक बारीक जीवजंतू त्यांच्या पायाखाली येत असत. त्यावेळी काही शेतकरी भिक्खू संघाच्या संघावर नाराज होत असत. अशा शेतीच्या नुकसानाची माहिती ही बुद्धांना समजली. बुद्धांचे विरोधक त्यावेळी बुद्धांवर आणि त्यांच्या संघावर टीका करत असत की अहिंसेची शिकवण देणारा बुद्ध आणि त्यांचा संघ अशा लहान छोट्या जीवांचा संहार करीत आहेत, पिकांचे नासधूस करत आहेत. अनेक कीटक, लहान मोठे प्राणी, लहान छोटे प्राणी त्यांच्याकडून पायात तुडवून मारले जात असत आणि हे पाप बुद्ध आणि संघ करत आहेत असा आरोप त्यांच्यावर दिला जात असत. त्यावेळी हे सगळे लक्षात घेऊन गौतम बुद्धांनी भिक्खू संघाला आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या कालावधीत एकाच ठिकाणी विहारात राहून धम्माचा प्रचार व प्रसार करण्याचा आदेश दिला. त्याचबरोबर मिळालेल्या वेळेचा धम्माचा अभ्यास करण्यासाठी त्यांना सांगण्यात आले. परिसरातील उपासक उपासकांना धम्मज्ञान देण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. म्हणून त्यावेळीपासून आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा हा काळ वर्षावास म्हणून साजरा करण्यात आला. भगवान बुद्धांनी पहिला वर्षावास इसवी सन पूर्व 527 ऋषीपतन सारनाथ येथे केला, तर शेवटचा वर्षावास इसवी सन पूर्व 483ला म्हणजेच 45वा शेवटचा वर्षावास त्यांनी केला. श्रावस्ती, जेतवन, वैशाली, राजगृह येथे त्यांनी एकूण 45 वर्षावास केलेला आहे. अशा प्रकारे आजचा जो विषय आहे आषाढ पौर्णिमा आणि वर्षावास, हे आपल्याला समजलं असेल अशी आशा व्यक्त करतो आणि मी थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.